नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
तावशी ग्रामस्थांनी दिल्या पाणीदार आमदार समाधानदादा आवताडे यांच्या विजयाच्या घोषणा व मानले समाधानदादा आवताडे यांचे जाहीर आभार. का ते पहा सविस्तर वृत्त. पंढरपूर तालुक्यातील तावशी या ठिकाणी विशेष करून मानवाडी भागात ऐन दुष्काळात लोक लक्ष घालून मानवाडी भागातील भाटघर कॅनॉलचे पाणी उपलब्ध करून दिल्याबद्दल पाणीदार आमदार माननीय समाधानदादा आवताडे यांचे तावशी परिसरातील शेतकऱ्यांनी मानले मनापासून आभार. यावर्षी खरीप हंगामामध्ये अपेक्षेप्रमाणे पाऊस न झाल्याने तालुक्यामध्ये दुष्काळी परिस्थितीचे ढग निर्माण झाले आहे. त्या पार्श्वभूमीवर शेतकरी व नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी शिवाय शेतीसाठी पशुधन जगवण्यासाठी पाण्याअभावी खूप मोठ्या जलसंकटांचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे तुर्तास तरी आमदार आवताडे यांच्या परिश्रमातून संबंधित भागातील शेतकऱ्यांना तात्पुरता दिलासा मिळणार आहे.
जे का रंजले गांजले त्याशी म्हणी जो आपले, तोची साधू ओळखावा देव तेथीचे जाणावा. समाधान दादा आमच्यासाठी साक्षात या मानवाडीकरांसाठी दूत म्हणून देव म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. कारण का अशा रणरणत्या उन्हात आणि अतिशय मोठ्या दुष्काळामध्ये पाण्यासाठी वणवण करत असणाऱ्या जनतेसाठी या ठिकाणी या भाटघरच्या कॅनलमध्ये समाधान दादा आवताडे साहेबांनी आपलं संपूर्ण ताकद पणाला लावून भरपूर पाणी या कॅनलमध्ये सोडलेलं आहे आणि या संपूर्ण शेतकऱ्यांचं दुःख या ठिकाणी त्यांनी वाटून घेतलेलं आहे. मुक्या जनावरांच्या पाण्याचा प्रश्न होता, आबालवृद्धांच्या पाण्याचा प्रश्न होता, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता. ही कैफियत प्रल्हाद यादव, आम्ही शिवा पाटील, गोपाळ यादव, माऊली यादव, परत म्हणलं तर हे प्रल्हाद बापू, आम्ही सगळेजण मिळून त्या ठिकाणी अतिशय बाल मुलांनी भारत रणदिवे, मानवाडीचे सर्वच ग्रामस्थ, पप्पू यादव ह्या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी आमदार साहेबांकडे अविरत एक 15 दिवस अक्षरशः उन्हाची सुद्धा तमा न करता दुपारी 12-12 1-1 वाजता त्या ठिकाणी जाऊन कैफियत मांडली. आणि मानवाडीतील प्रल्हाद बापू ही बँक जी आहे यांच्यासोबतची माऊली असेल, शिवाजी पाटील असेल आणि अक्षरशः दिवस दिवस रात्र त्या ठिकाणी पाण्याचे दीपक यादव असेल, त्यांनी त्या ठिकाणी रवी यादव असेल, त्यांनी त्या ठिकाणी अहोरात्र जागून अतिशय तिथं पाण्यासाठी भरपूर कष्ट घेतलं आणि त्याचं आज आपल्याला या ठिकाणी फलित मिळतंय. मानवाडीतील लोकांसाठी हा सुवर्ण क्षण आहे, अतिशय आनंदाचा क्षण आहे की आज मानवाडीच्या कॅनलला भरभरून आमदार साहेबांच्या कृपेने या ठिकाणी पाणी लाभलेलं आहे.
असाच आमदार आम्हाला वर्षानुवर्षे या ठिकाणी लाभावा अशा आम्ही परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं दादांचं जाहीर आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी अशी घोषणा देतो की पाणीदार आमदार समाधान दादा आवताडे साहेबांचा, पाणीदार आमदार समाधान आवताडे साहेबांचा.